देवळाली मतदारसंघाचा प्रचार अंतिम टप्प्यात शिगेला पोहोचला असून एका राष्ट्रीयकृत खासगी कंपनीच्या सर्व्हेनुसार राजश्री अहिरराव यांना 71% मतदारांनी पसंती दिली आहे. त्यांच्या पाठीशी मतदारसंघातील बहुसंख्य मतदार असल्याचं चित्र दिसत असून त्यामुळे विरोधकांचं धाबं दणाणलं आहे. राजश्री अहिरराव यांचे पारडे जड झाले असून ग्रामीण भागामध्ये तर त्यांना मतदारांचा उत्स्फूर्त पाठिंबा मिळतोय. शहरामध्ये एक सुशिक्षित, अभ्यासू आणि प्रशासकीय कामांची माहिती असलेला उमेदवार असल्यामुळे मतदारांचा कौल पाहता डॉक्टर राजश्री अहिरराव यांचा विजय निश्चित असल्याची चर्चा मतदारसंघात आता सुरू झाली आहे.
हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचं आमचं पळसे हे गाव आहे आणि तसेच सन्माननीय एकनाथभाई शिंदे यांनी आज आमच्या सर्व शिवसैनिकांसाठी आनंदाची बातमी देऊन एकदम शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या देवळाली मतदारसंघात डॉक्टर राजश्री अहिरराव यांची उमेदवारी घोषित केल्याबद्दल मी प्रथमतः शिंदे साहेबांचे आभार मानतो. तळागाळातील शिवसैनिकांना न्याय हक्कासाठी लढणारा हा शिवसेना पक्ष, तसंच या पक्षाच्या आज डॉक्टर राजश्री अहिरराव यांनी सुद्धा सर्वसामान्यांसाठी गेली 9 वर्षापासून ते तळागाळातील महिलांसाठी असो, आरोग्यासाठी असो, शिक्षणासाठी असो, आजपर्यंत गेली 9 वर्ष त्यांनी काम केलेलं आहे. तसेच देवळाली मतदारसंघातील युवक, युवती, महिलांसाठी या सर्व घटकांसाठी मॅडमनी गेली 9 वर्ष काम केलेलं आहे. तसेच मी सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणींना विनंती करेल का प्रचंड मतांनी राजश्री अहिरराव यांना धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा आणि विजयी करू असं पळसेकरांच्या वतीने गवाही देतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आमच्या पळसे गावामध्ये आदरणीय शिवसेनेच्या भाजप युतीच्या उमेदवार राजश्री अहिरराव मॅडम आज आमच्या पळसे गावामध्ये आलेले, त्यांचे सर्वप्रथम सहर्ष स्वागत करतो. आमच्या पळसे गाव हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्याचबरोबर देवळाली मतदारसंघ म्हणजे शिवसेना आणि शिवसेना म्हणजे देवळाली मतदारसंघ, असा देवळाली मतदारसंघ शिवसेनेचा धनुष्यबाणाचा बालेकिल्ला आहे. त्यामुळं आमच्या सर्वांच्या शिवसैनिकांच्या आग्रहाखातर मुख्यमंत्री साहेबांनी आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन शिवसेनेला म्हणजेच राजश्री अहिरराव मॅडम यांना उमेदवारी देऊन आमच्या सर्वांना एक आम्हाला गिफ्ट दिला आहे. आम्ही सर्व पळसेकर, त्याचबरोबर सर्व देवळाली मतदारसंघातील सर्व मतदार शिवसैनिक राजश्रीताई अहिरराव यांना धनुष्यबाण या निशाणी समोरील 1 नंबरचं बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करणार आहोत. त्याचबरोबर ताईंचं काम अतिशय प्रत्येक गावागावापर्यंत, प्रत्येक खेड्यापाड्यापर्यंत ताईंचं काम सामाजिक कार्यातून ताई पोहोचलेलं आहेत. तहसीलदार असताना ताईंनी अनेक प्रशासकीय कामं, त्याचबरोबर रेशन कार्ड सारखे छोट्या मोठ्या गोरगरिबांच्या जनतेच्या ज्या सुखसोयी आहेत सर्व करून दिलेल्या आहेत. त्यांचं ताईंचं Guinness Book, Limca Book of रेकॉर्डमध्ये ताईंची नोंद झालेली आहे. प्रशासकीय कामामध्ये अतिशय त्या कार्यकुशल आहेत आणि शिंदे साहेबांचे व फडणवीस साहेबांचे आम्ही अतिशय आभार मानतो की आम्हाला एक सुशिक्षित प्रशासकीय अनुभव असलेला आणि सर्व छोट्या मोठ्या तळागाळातील सर्व जनतेत जाण असलेला उमेदवार आम्हाला दिला, त्याबद्दल शिंदे साहेबांचे आभार. आणि सर्व शिवसैनिकाच्या वतीनं परत एकदा सांगतो, आमच्या पळसेगाव हा शिवसेना बालेकिल्ला आहे, धनुष्यबाणाचा बालेकिल्ला आहे. आम्ही सर्व पळसेगावच्या वतीनं ताईंना 1 नंबर या निशाणीवर, धनुष्यबाण या निशाणीवर बटन दाबून प्रचंड मतांनी विजय करू, विजय करू, विजय करू.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.